राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज सहा जून वार गुरुवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. जर सविस्तर पाहायला जर गेलं तर जुलै ऑगस्ट दोन हजार एकोणीस मधील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची पीक कर्जाची माफी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यासाठी आतापर्यंत शासनाच्या माध्यमातून पाचशे पंचवीस कोटी बासष्ट लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. आज राज्यभर मुसळधार तर वादळी पावसाचा येलो अलर्ट, हवामान खात्याने दिला अंदाज. राज्यात उकाड्यासह उन्हाच्या चटक्यापासून दिलासा मिळणार असून आज बहुतांश राज्यामध्ये मुसळधार पावसाची हजेरी राहणार असल्याचे वर्तवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, मुंबई व पालघर हे जिल्हे वगळता उर्वरित राज्याला पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. हमीभाव खरेदी योजनेत शेतकऱ्यांना अकरा कोटी, खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शासनाने मागील वर्षापासून शेतकऱ्यांकरिता हमीभाव योजना सुरू केलेली आहे. यासाठी शासनाने नेमलेल्या आधारभूत केंद्रावरती ऑनलाईन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना शासनाने हमीभावाची रक्कम हेक्टरी वीस हजार रुपये प्रमाणे बँक खात्यावरती जमा केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आम्ही शेती प्रश्न आणि मराठा आरक्षणाबाबत कमी पडलो, निकालानंतर फडणवीस यांची कबुली. राज्यासह देशातील लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. या निकालानंतर भाजपाला महाराष्ट्रामध्ये मोठा फटका बसलेला आहे. भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. तसेच राज्यात भाजपाला कमी जागा मिळाल्याचे कारण सांगताना शेतकऱ्यांच्या नाराजीसह संविधान बदलणार असल्याच्या अपप्रचाराचा फटका बसल्याची कबुली दिलेली आहे. भाजप आघाडी काठावर पाच, देशभरात काँग्रेसला संजीवनी, प्रादेशिक पक्षांचेही बळ वाढले. अठराव्या लोकसभेसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मतदारांनी दोनशे नव्वद जागा देत बहुमताच्या काठावर नेऊन ठेवलेले आहे. तर इंडिया आघाडीला दोनशे पस्तीस जागा देत सत्तेचे क्षितिज दाखवलेले आहे. खानदेशात पूर्वहंगामी कपाशी लागवड सुरू. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये पूर्वहंगामी कापूस लागवडीस मागील दोन ते तीन दिवसांमध्ये आणखी गती आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. लागवड सुरूच असून यंदा क्षेत्र मागील वर्षा एवढे स्थिर राहील असे दिसत आहे. वादळी वाऱ्याच्या तडाख्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. जर पाहायला गेलं तर आता अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. वादळी वाऱ्यामध्ये अनेकांच्या घरावरील पत्रे देखील उडून गेलेले असून जनावरांसाठी ठेवलेल्या चाऱ्याची नासाडी झालेली पाहायला मिळत आहे.
सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ सव्वा चार हजार रुपये. घटत्या भावामुळे शेतकरी संकटात, लागवड खर्चही वसूल झाला नाही. आता जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा वाढलेला लागवड खर्च आणि उत्पादनामध्ये झालेली घट पाहता यंदा सोयाबीनला किमान सहा हजार रुपये भाव मिळणे अपेक्षित होते. मात्र जवळपास सात महिने भाववाढीची प्रतीक्षा करूनही सोयाबीन सव्वा चार हजार रुपये प्रति क्विंटलच्या पुढे जात नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मान्सून पूर्व नियोजनासाठी आता दमदार पावसाची प्रतीक्षा. शेतीयोग्य साहित्य खरेदीसाठी शेतकऱ्यांची बाजारामध्ये गर्दी. आता जर पाहायला गेलं तर हवामान खात्याने यावर्षी पाऊस वेळेमध्ये कोसळणार असल्याचे सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकरी शेतीच्या कामासाठी लागलेले आहेत. पावसाळी हंगाम सुरू झालेला असून मृग नक्षत्रामध्ये पडलेल्या पावसापासून साधारणपणे कामांना सुरुवात होते. येत्या चार ते पाच दिवसांमध्ये मान्सून येण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. खरीप हंगामासाठी पीक कर्ज किती मिळणार? सर्वाधिक कर्ज सोयाबीनला, कर्जासाठी अर्ज, तांत्रिक समितीने ठरविले दर. शेतकऱ्यांना एकरी किती पीक कर्ज द्यायचे याबाबत जिल्हास्तरीय तांत्रिक समिती निर्णय घेते. यावर्षी सोयाबीन, मका उत्पादक शेतकऱ्यांना सर्वाधिक कर्ज दिले जाणार आहे. सवलतीच्या दरात धान बियाणे व खत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. आता जर पाहायला गेलं तर पेरणीच्या वेळी धान बियाणे खते दरवर्षी महाग होत असतात. त्यासाठी राज्य शासन व कृषी विभागाने सवलतीच्या दरामध्ये धान बियाणे व खत व कर्ज उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. केवायसी नसल्याने शेतकऱ्यांचे पंच्याहत्तर कोटी रुपये पडून अनेकदा आवाहन करूनही प्रतिसाद नाही. वीस हजार शेतकऱ्यांची ई केवायसी नाही. आता जर पाहायला गेलं तर दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान दिले जाते. ई केवायसीमुळे अनेक शेतकऱ्यांचे अनुदान हे वाटपाविना पडून आहे. अनेक शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी असल्याने त्यांना कर्ज देखील मिळत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. ई केवायसी नसल्याने नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांचे सत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपये पडून आहे. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी सेंद्रिय खताचा होतोय वापर. पशुधन कमी झाल्यामुळे शेणखताला आला सोन्याचा भाव. शेती उत्पादन वाढवण्यासाठी रासायनिक खताऐवजी सेंद्रिय खताची मागणी वाढत आहे. विशेषतः शेतामध्ये शेणखत टाकल्यामुळे जमिनीचा पोतही सुधारण्यास मदत होत आहे. त्यामुळे शेणखताला मागणी वाढत चाललेली आहे. मात्र पशुधन कमी झाल्याने सेंद्रिय खताला सोन्याचा भाव असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीन बियाणांच्या भावामध्ये वाढ, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. जर सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनला सध्या बेचाळीस रुपये प्रति किलो एवढा भाव मिळत असून बियाणांचे दर तब्बल एकशे शहाण्णव रुपये किलो आहेत. बियाणे, खत व कीटकनाशकांचे भाव वाढल्याने शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. बाजार समिती अमरावती येथे कापसाला मिळाला जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये दर. सविस्तर जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे कापसाची आवक पंच्याहत्तर क्विंटलची झालेली होती. तर कापसाला कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सरासरी दर सहा हजार आठशे सदतीस रुपये मिळालेला आहे.
त्याचबरोबर सोयाबीनच्या दरासंदर्भात जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची आवक पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटलची झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे दोन रुपये आणि सरासरी दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची आवक सतरा क्विंटलची झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपयांचा परतूर येथे मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ रुपये आणि सरासरी दर चार हजार चारशे रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची आवक एक हजार चारशे एकोणसत्तर क्विंटलची झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार तीनशे रुपयांचा बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळालेला आहे. बाजरीला मिळाला प्रति क्विंटल दोन हजार आठशे रुपयापर्यंत दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर बाजार समिती पुणे येथे बाजरीची आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची झालेली होती. तर बाजरीला कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपयांचा भेटलेला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार सातशे पन्नास रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अमरावती येथे बाजरीची आवक तीन क्विंटलची झालेली होती. तर बाजरीला कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपयांचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.